नमस्कार, मी Vijaya Waman. मराठा आरक्षणावर बोला, तुमचा पाठिंबा आहे का? क्लिअर सांगा, म्हणजे विधानसभेचं लक्ष तुम्हालाही करता येईल, असं म्हणताच पवार समोर आले, भूमिका मांडली. ओबीसी आणि मराठा दोन्ही नेत्यांनी आमने सामने या आणि विषय संपवा असं म्हणून पवार बाजूला सारले. पण मग ठाकरेंचं काय? ठाकरे जोपर्यंत आपली भूमिका स्पष्ट करत नाही तोपर्यंत महाविकास आघाडीची भूमिका ही स्पष्ट होणार नाही. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यात पवार हे ठाकरे यांना अडचणीत आणू शकतात. एवढंच काय, सध्या महाविकास आघाडीत पवार, ठाकरे, पटोले यांचंही ठीकठाक जुळत नसल्याचं दिसून येतंय. आणि आता तर जरांगे पाटील महायुती सरकारबरोबर महाविकास आघाडीच्या नेत्यांना प्रश्न विचारतायत की त्यांनीही आपल्या मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळण्याबाबतची आपली भूमिका स्पष्ट करावी. अशात आपल्यावरचे लक्ष वळवण्यासाठी पवार आता जरांगे पाटलांआडून उद्धव ठाकरेंना लक्ष तर करत नाहीयेत ना, असा प्रश्न निर्माण होतोय. कारण काँग्रेस तसाही सेक्युलर पक्ष म्हणून ओळखला जातो. उरले पवार, त्यांनी भूमिका नाही पण सल्ला मराठा आरक्षणावर दिलाय. उरले ठाकरे, ठाकरेंकडून फुटून गेलेल्या शिंदेंनी मी मराठा आहे आणि मीच मराठा समाजाला आरक्षण देणार ही भूमिका घेतली. त्यामुळे शिवसेनेच्या एका गटानं मराठा आरक्षणावर भूमिका स्पष्ट केली असताना शिवसेनेचा दुसरा गट म्हणजे ठाकरे गट या मुद्द्यावर बोलता केला पाहिजे असं जरांगे यांना वाटतंय की पवारांना वाटतंय, हा मात्र प्रश्न आहे. उद्धव ठाकरेंनीच आपल्या नेत्यांना सांगून माझ्या मागे पोलिसांचं प्रकरण लावून दिलं असा आरोप जरांगे पाटलांनी केला. मनोज जरांगेंनी उद्धव ठाकरेंवर केलेला आरोप महाविकास आघाडीमध्ये पडलेल्या फुटीचं आणखी एक उदाहरण तर नाही ना? आधी जरांगे काय म्हणतायत ते पहा.
एखाद्या वेळेस उद्धव ठाकरे साहेबांचा मला वाटतं तो नेता आहे आणि त्यांनी फुनगी लावून दिली असणार आहे आमच्या माग. हो, नाटक तेच आहे ना, त्यांनी फुनगी लावून दिले. उद्धव ठाकरे साहेब बी म्हणले का त्याला दी सुटूक ना लावून जरांगेच्या मागं होऊ शकतं.
चला तर दुसरा प्रश्न येतो, अस्वस्थ असलेली महाविकास आघाडी फुटेल का? दाखवण्यापुरते एकत्र असलेली महाविकास आघाडी आतून पूर्णपणे पोखरली गेली असा आरोप होतोय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुका, विधान परिषदेच्या निवडणुका आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांची एकमेकांविरोधातली वक्तव्य यातून हेच अधिक स्पष्ट होत चाललं आहे की महाविकास आघाडी सर्व काही आलबेल नाही. लोकसभा निवडणुकीत कोणालाही विश्वासात न घेता ठाकरेंनी सांगलीमधून चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिल्यानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी नाराज झाली होती. विशाल पाटलांना अपक्ष म्हणून उभे करून सगळी रसद पुरवून काँग्रेसनंच याचा वचपा काढला आणि चंद्रहार पाटलांचा पराभव केला. विधान परिषदेतही उद्धव ठाकरेंनी ऐनवेळी मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी दिल्यानं आघाडीचं गणित चुकलं आणि शेकापच्या जयंत पाटलांचा पराभव झाला अशी नाराजी शरद पवारांनी उघडपणे बोलून दाखवली. या अंतर्गत वादांचा परिणाम म्हणूनच आता महाविकास आघाडीचे नेते एकमेकांवर कुरघोड्या करण्यावरती उतरले आहेत का, असा प्रश्न आहे. याचाच एक भाग म्हणून पवार जरांगेंच्या आडून ठाकरेंवरती चाल तर करत नाहीयेत ना?
जरांगेंचा आंदोलनाचा पॅटर्न लक्षात घेतला तर जरांगे यांनी सरकारमधील फक्त फडणवीस यांना टार्गेट केलं, तर शिंदे आणि अजित पवार यांना सॉफ्ट कॉर्नर दिला. अगदी त्याच पद्धतीने जर विरोधकांमधील पवार काँग्रेस सोडून फक्त ठाकरे यांनाच भविष्यात टार्गेट केलं गेलं किंवा आता त्याची सुरुवात झाली आहे, म्हणजेच व्यक्ती केंद्रित अजेंडा जर ठाकरेंविरोधात जरांगे यांनी चालवला तर लोक सुद्धा ठाकरेंवरती टीका करू लागतील आणि त्यामुळे पुढे जाऊन मराठा आरक्षणाचा मोर्चा हा पवार सोडून जर ठाकरेंभोवती येऊन धडकला तर काय, या प्रश्नाचं उत्तर मात्र येणारा काळच देईल. आपल्या मागे पोलीस हे उद्धव ठाकरेंच्या सांगण्यावरून लागले असा एकच क्लिप जे आहे ती जरांगेंची बाहेर जरी आली असली तरी मेसेज हाच जातो की आता लक्ष कुठेतरी ठाकरे असतील. कारण जरांगेंनी उपोषण सोडल्यानंतर शरद पवारांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती म्हणण्यापेक्षा किंवा जरांगेंच्या आंदोलनाचा तोडगा कसा काढता येईल यावर भूमिका मांडल्यानंतर आता नेक्स्ट टार्गेट ठाकरे तर नाही आहेत ना? याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शन मध्ये जरूर व्यक्त व्हा. सध्या महाविकास आघाडीत काँग्रेस, पवार, ठाकरे यांना सुद्धा जागा वाटपाचा तिढा सोडवणं हवं तितकं सोपं नसणार आहे. त्यासोबतच लोकसभा निवडणुका, विधान परिषदा निवडणुका यामध्ये दिसून आलेलं आहे की ठाकरे आणि काँग्रेस यांचं हवं तसं पटतही नाहीये. त्यामुळे यांचं जरी इकडं फाटत असलं तरी यांचं जुळतंय असा याचा अर्थ नाहीये. आता जरांगेंच्या आडून पवारच ठाकरेंबाबत पिन तर मारत नाहीयेत ना, असाही प्रश्न विचारला जातोय. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.